21 ते 65 या वयोगटातल्या ज्या महिला आहेत आणि ज्यांच्या घरातलं उत्पन्न 2.5 लाखाच्या आतमध्ये, मग मोलमजुरी करणाऱ्या माझ्या महिला असतील, विशेषतः धुणंभांडी करणाऱ्या आमच्या महिला असतील, शेतमजुरी करणाऱ्या माझ्या महिला असतील, अशा अनेक प्रकारच्या महिला, त्यांना मदत झाली पाहिजे म्हणून फार क्रांतिकारी निर्णय आम्ही घेतला. आणि दर महिन्याला त्या बहिणीला 1500 रुपये हे 21 ते 65 वयोगटात त्यांना माझी लाडकी बहीण या योजनेतनं द्यायचं आम्ही ठरवलेलं आहे. फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. मला माझ्या महाराष्ट्रातल्या तशाच बारामती तालुक्यातल्या सगळ्या भगिनी वर्गाला सांगायचं आहे की थोडंसं मला आता प्रांत पण म्हणत होते की दादा, ऑनलाईन करत असताना काही अडचणी येतात, कारण फक्त आपल्या बारामतीचेच ऑनलाईन करत नाही, चांद्यापासून बांद्यापर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणावर महिला, आमचा अंदाज आहे, अंदाज की 2.5 कोटी महिला निघतील, 2.5 कोटी. त्या 2.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असणाऱ्या माझ्या भगिनींना हे मदत झाली पाहिजे. आणि दर महिन्याला आम्ही काय केलंय, जुलै आणि ऑगस्ट त्याचे पैसे आम्हाला साधारण माझ्या माहितीप्रमाणे 19 ऑगस्टला रक्षाबंधन आहे, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन 19ला असेल ना, 19 ऑगस्टला आहे, तर त्यावेळेस तुमच्या अकाउंटला ते पैसे गेले पाहिजेत अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. 3000.